जत तालुक्यातील साळमळगेवाडी येथे अनैतिक संबंधातून कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील मदभावी येथील पस्तीस वर्षीय निवृत्ती उर्फ अप्पासाहेब सिद्रय्या कांबळे या तरुणाचा जबर मारहाण करून खून करण्यात आला आहे. महिनाभरानंतर या खुनाचा उलगडा झाला आहे. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा अकरा वाजता साळमाळगेवाडी येथे निवृत्ती यास जबर मारहाण करून त्याचे प्रेत जत तालुक्यातील एकंडी क्रॉस येथील बस स्थानकाच्या कट्ट्यावर तेरा ऑगस्ट रोजी आढळून आले होते. आणि या प्रकरणी मयत निवृत्ती याची पत्नी कविता हिने प्रथम अथणी पोलीस ठाण्यात पती निवृत्ती यांचा खून झाल्याची फिर्याद दिली. त्यानंतर हा खून अनैतिक संबंधातून झाल्याची माहिती कळताच मयत निवृत्ती यांची पत्नी कविता यांनी दिलेल्या पुरवणी जबाबात आपल्या पतीचा खून हा अनैतिक संबंधातून झाल्याचा जबाब दिला. कविता कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनैतिक संबंध ठेवणाऱ्या महिलेचा पती सिद्धाप्पा शिवाप्पा कित्तूर, त्याचा भाऊ महादेव शिवाप्पा कित्तूर, दोघेही राहणार साळमाळगेवाडी, तालुका जत, जिल्हा SANGLI आणि त्या महिलेचा भाऊ दिनेश वसंत गड्डे, अमोल रंगराव गड्डे आणि त्याचे मित्र महादेव कडप्पा गुंडेवाडी, राजकुमार प्रकाश दबडे, चौघेही राहणार चाबुकस्वारवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा SANGLI. तसेच त्या महिलेचे नातेवाईक प्रदीप राजाराम नरुटे, चित्रा राजाराम नरुटे, दोघेही राहणार चंद्रपट्टणवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या आठ जणांविरोधात खुनासह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. कर्नाटकातील बेळगाव पोलीस अधीक्षकांनी सदरची फिर्याद हे SANGLIचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे वर्ग केल्यानंतर SANGLI पोलीस अधीक्षक कार्यालयाने जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुनाचा गुन्हा घडल्याने ही फिर्याद जत पोलीस ठाण्याकडे सोळा सप्टेंबर रोजी वर्ग केली. त्यानंतर मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी कन्नडमधील जबाब मराठीत घेऊन वरील आठ जणांविरोधात जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.